खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कोलकत्ता येथे मेडिकल विद्यार्थिनीवर अत्याचार, इचलकरंजीमध्ये निषेध, उपविभागीय अधिकारी यांना मेडिकल असोसिएशनचे निवेदन. कोलकत्ता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येपूर्वी तिच्यावर अत्याचार झाले. हे अराजकता आणि सुरक्षिततेचे सूचक आहे. भारताच्या मौल्यवान कन्येच्या मृत्यूबद्दल शोक व्यक्त करत कोलकाता येथील झालेल्या घटनेच्या निषेधार्थ Ichalkaranji medical association, Indian medical association, Ichalkaranji laboratory association, optical असोसिएशनच्या वतीनं उपविभागीय अधिकारी मोसमी चौगले बर्डे यांना निवेदन देण्यात आलं.
काही शतकापासून या देशातील डॉक्टरांवर झालेल्या हिंसाचारामुळे ते त्रस्त झाले आहेत. त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. देशभरातील रुग्णालये सुरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करावीत. सर्व प्रमुख शासकीय रुग्णालयामध्ये पोलीस छावण्या व पुरेसा सुरक्षित कर्मचारी असावा. मोठी खाजगी रुग्णालयेमध्येही अशी सुरक्षा व्यवस्था अनिवार्य करावी. अतिसंवेदनशील ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावणे सक्तीचे करावे. तसेच पश्चिम बंगाल राज्य सरकारने या प्रकरणाची निष्पक्ष कसून चौकशी आणि दोषींना शिक्षा करावी. गुन्ह्यास सक्षम करणाऱ्या परिस्थितीची तपशीलवार चौकशी करावी. कामाच्या ठिकाणी डॉक्टरांची, विशेषतः महिलांची सुरक्षा सुधारण्यासाठी तातडीची पावले उचलावीत, असं निवेदनात म्हटलं आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ गांधी पुतळा चौक येथे मेडिकल असोसिएशनच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं.
President Medical Association of Ichalkaranji. कलकत्त्यामध्ये जो अमानुष अत्याचार करून मर्डर करण्यात आलेला आहे एका डॉक्टरचा, या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इचलकरंजीमधला जे प- सर्व जे डॉक्टर्स आहेत ते सर्व डॉक्टर्स आणि त्याच प्रमाणामध्ये समाजामध्ये जे इतर जे असोसिएशन आहेत ते सुद्धा या आमच्या बंदमध्ये, मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. हा जो निषेध आहे त्या निषेधातून आम्हाला ही गोष्ट गव्हर्नमेंटच्या किंवा हायर अथॉरिटीच्या निदर्शनाला आणून द्यायची आहे की डॉक्टर हे सर्व निस्वार्थीपणे काम करत असताना सुद्धा आज गव्हर्नमेंट त्या डॉक्टरांच्या पाठीशी उभं राहत नाही आहे आणि याचा इनडायरेक्ट जो इफेक्ट आहे तो समाजावरती होणार आहे. आज मुलं ही इवन मेडिकल प्रोफेशन आपण ॲक्सेप्ट करायचं का नाही या विचारामध्ये आहेत. तर हा जो आमचा विरोध आहे, हा विरोध किंवा हा जो निषेध आहे हा गव्हर्नमेंटमध्ये पोहोचवावा या दृष्टीनं आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि हा एक मोर्चा हा एक त्याचा भाग झाला. त्याचा दुसरा भाग असा आहे की इव्हन आम्ही धरणं आंदोलन सुद्धा करणार आहोत गांधी पुतळ्याजवळ, संध्याकाळी इव्हन कॅन्डल मार्च सुद्धा करणार आहोत. याच्यातून आम्हाला समाजाला सुद्धा हे दाखवून द्यायचं आहे किंवा समाजाकडून ही आमची अपेक्षा आहे की त्यांनी सुद्धा डॉक्टरांच्या बाजूने उभं राहावं की डॉक्टर हे सगळं करतात, हे सगळं समाजासाठी चालू असतंय आणि असं असं असताना सुद्धा जर डॉक्टरांना जर प्रोटेक्शन मिळत नसेल तर याचा इनडायरेक्टली इफेक्ट समाजावरती होणार आहे. तर याचा सर्वांनीच विचार करणं गरजेचं आहे.
तर सायंकाळी कॅन्डल मार्च मोर्चा काढण्यात आला. यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशनचे doctor Sandesh Patil, doctor Sanjay Rasal, medical असोसिएशनचे doctor Sharad Mithari, doctor Rajesh Kumbhar, doctor T A Dharangutte, Ichalkaranji chemist association Santosh Patil, Sanjay Harke, Ravindra Patil, Mandar Phadke, Prashant Kulkarni, Pradeep Patil, Ramesh Chougule, Raju Gaikwad यांच्यासह पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.